नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधव तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच निराधार योजना या सर्व लाभार्थ्यांसाठी खुश खबर आहे. मित्रांनो, आपण सतत या ठिकाणी सहा हजार रुपये वेतनवाढ व्हावी, सहा हजार रुपये पेन्शन व्हावी यासाठी सतत अनेक महिन्यापासून व्हिडिओ बनवत आहोत आणि त्याचेच फलित एक प्रकारे असे आले आहे की आता प्रहार संघटनेमार्फत सहा हजार रुपये वेतनवाढ व्हावी आणि इतर तेरा मागण्यांसाठी जन आक्रोश मोर्चा हा काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगली बातमी आहे, चांगली गोष्ट आहे. कोणाच्याही माध्यमातून हो, सहा हजार रुपये मानधन वाढीसाठी राज्यस्तरावर हा मोर्चा निघालेला आहे. मित्रांनो, आता आपण म्हणत होतो प्रतिनिधींना भेटा, नेत्यांना भेटा, आमदारांना भेटा, आता हा मोर्चा मोठा मोर्चा निघणार आहे मित्रांनो. त्यामुळे आता सर्वत्र आपली मागणी ही राज्यस्तरावर घ्या जा, जाणार आहे आणि याची दखल घेणे गरजेचेच आहे, कारण की हा जन आक्रोश मोर्चा आहे मित्रांनो. या मोर्चामध्ये तेरा मागण्या करण्यात आलेल्या आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. आणि या जन आक्रोश मोर्चासाठी आपण सतत नवीन नवीन अपडेट देत राहणार आहोत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दिव्यांग योजना संदर्भात तसेच संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात वेळोवेळीची अपडेट लगेच आपल्या चॅनलवर येत असते. तर मित्रांनो, आपण यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. या तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, चलो मुंबई चलो मंत्रालय, चलो मुंबई चलो मंत्रालय. प्रहार दिव्यांग का क्रांती संस्था संघटनेच्या वतीने दिव्यांग, विधवा, वृद्ध, अनाथ यांच्या विविध मागण्यांसाठी मुंबई मंत्रालयावर राज्यातील हजारो दिव्यांगांचा आक्रोश मोर्चा बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महात्मा गांधी पुतळ्यासमोर मंत्रालय मुंबई या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तरी मित्रांनो, आपण सर्वांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता या ठिकाणी महात्मा गांधी पुतळ्यासमोर मंत्रालय मुंबई या ठिकाणी जन आक्रोश मोर्चासाठी सामील व्हा. मित्रांनो, आपण सतत या गोष्टींचा पाठपुरावा करा करत आहोत आणि सर्व बांधवांनी या ठिकाणी मागणी केली, तसेच या त्यामुळे मित्रांनो आता हा जन आक्रोश मोर्चा निघत आहे. आपल्या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मागणी लावून धरली मित्रांनो, आणि अशीच मागणी लावून धरा, म्हणजे आपले वेतन हे सहा हजार रुपये झालेच पाहिजे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. आपली मागणी ही कशी पोहोचेल कशी पोहोचेल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत होतो. कोणी यूट्यूबच्या माध्यमातून, कोणी एक्स ट्विटरच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, तसेच मेसेज पाठवून, पत्र देऊन सर्वांनी प्रयत्न करून सर्व दिव्यांग संघटनांचे आभार, सर्व दिव्यांग बांधवांचे आभार, तसेच इतर संजय गांधी निराधार योजनेतील ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे आभार की या ठिकाणी एवढा मोठा मोर्चा निघत आहे आणि ही बातमी आता राज्यस्तरावर जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे नक्कीच सरकारला याची दखल घ्यावीच लागणार आहे. आपल्या मागण्या नक्कीच पूर्ण होणार आहेत मित्रांनो. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या दिव्यांग बांधवांपर्यंत तसेच आपल्या निराधार योजनेतील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि जन आक्रोश मोर्चामध्ये सर्वजण सामील होतील. मोठ्या संख्येने आपला मॉब दिसला तरच मित्रांनो आपल्या मागण्या मान्य होणार आहे, हेच आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो आहोत. आणि आता ही आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी पंचवीस मार्च रोजी प्रहार संघटनेच्या मार्फत हा मोर्चा होणार आहे, तरी आपण सर्वांनी या ठिकाणी सामील व्हावे मित्रांनो. चला भेटूया आता पुढील महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. कोणकोणत्या मागण्या केलेल्या आहेत ते आता पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो. तरी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.